एवढा मोठा त्याग केला. कपाळ तिचं पण कुंकू आपल्या नावाचं आहे. अरे भांग तिचा आहे पण सिंदूर आपल्या नावाचा आहे. मंगळसूत्राचा विचार केला, गळा तिचा आहे पण मंगळसूत्र आपल्या नावाचं आहे. बोट तिचं आहे पण जोडी आपल्या नावाची आहे. अरे मुलाला 9 महिने तिनं वाढवावं, जन्माला घालावं, कळा तिनं सोसाव्या, दुःख तिनं सहन करावं. अरे मुलगा जन्माला घालते ती, पण रक्त आपल्या असल्यामुळे जन्माला घालून दुःख सहन तिने करायचं, पण नाव आपल्याला मुलाचं आहे. मुलाच्या पाठीमागे बाप म्हणून आपलं नाव लावलं जातं का? अरे नावाचाही कुठं लवलेश धरत नाही तिने, स्वार्थीपणे प्रेम करणारी आई त्या मुलाला भरतीशी सोडून गेली आणि पतीला सुद्धा सोडून गेली. क्षणार्धामध्ये अघटित घटना निघून गेली, त्या ताईंचं जाणं झालं. पाठोपाठ माझ्या सुखाच्या संसारावरती दुःखाचा डोंगर पसरला. कुठंतरी सोन्यासारखा संसार चालू होता, माझ्या घराचं गोकुळ झालं, मन आनंद आनंद आलं. कुठेतरी सुखाचा संसार आहे, वेलीवरती फुलं लावी, अशी छोटीशी मुलगी जन्माला आली, पण कुणाची नजर लागली माहिती नाही. मुळासकट वेल भगवंताने काटून टाकला. ते वेलीवरती आता उतरती कडा लागली, हळूहळू हळूहळू पानं गळू लागली. अरे पानं गळू लागल्यानंतर न पुढच्या जीवनाला काही अर्थच राहणार नाही. ह्याच्यापेक्षा आपण ह्या दुनियेमध्ये नसलेलं काय झालं? म्हणून आमच्या स्वप्नीदादांच्या मनामध्ये कुठेतरी विचार आला आणि ह्याने काय केलं, स्वतःचं जीवन संपवून टाकलं. दादा असं कालच नाही पाहिजे, पण भगवंताची लीला आघात आहे. काय होईल काय माहिती नाही. फक्त विचार एका व्यक्तीचा करून जमत नाही. आपल्या पाठीमागं आपला परिवार आहे, आपला भाऊ आहे, आपली बहीण आहे, आपली आई आहे, आपला बाप आहे. अरे आपल्या पोटचे एखादं लेकरू ह्या जगामध्ये बाप म्हणून कोणाकडे तरी हाकेने आशेनं बघते, तिला बापाचं प्रेम कोण देईल? आई तर चित्र हरपून गेले, पण मीच आई होऊन बापाने आई दोन्हीचे एकत्रच काम करून जर मुलीला सांभाळता यावं, एवढा साधा विचार दादांच्या मनामध्ये येऊ नये का? येत असतो ना. मुलीची ही काळजी होती, सगळ्या समाजाची काळजी होती, परिवाराची काळजी होती, पण आघात इतक्या प्रकारचा झाला की गोष्ट शक्य होत नाही का? काय काय माणसं हलक्या काळजाची असतात महाराज, मनावरती लगेच आघात होत असतो, ओरडून कोणी बोलत डोळ्यामध्ये अश्रू येतात, एवढी हलक्या काळजाची माणसं असतात. आणि मग ह्या गोष्टी अघटित घडत असतात. आणि या कारणास्तव ह्या सुतार परिवारामधून बरोबर एक वर्षापूर्वी ही दोन्ही दाम्पत्य तुमच्या आमच्यामधून निघून गेली. निघून गेल्यानंतर दुःखाचा डोंगर आहे, बोलण्याकरता भरपूर आहे, आपण ऐकण्याकरता तयार आहात, पण घड्याळ आपल्याला थांबण्याकरता तयार नाही का? अरे सांगण एवढं दुःख कमीच आहे. मला माणसं रडवायला इथं बोलवलं नाही का? त्यांना कुठंतरी आपल्या जवळचं थोडं थोडं पुण्य द्यायचंय आणि पुष्पाच्या रूपाने पुण्य समर्पित करून त्यांचं राहिलेलं आधुनिक जीवन आहे ना, या जीवनामध्ये आपला कुठंतरी पुण्याचा साठा व्हावा आणि त्यांचं जीवन सार्थकी लागावं. आता झाली ही घटना, किती रडलं तरी माणूस परत येत नाही. मग त्याच्यावरती पर्याय काय करायचा? आपण रडून गेल्यानंतर, रडल्यानंतर जर माणूस परत आला असता, आज कित्येक माणसं रात्रंदिवस रडत बसली असती, पण हे शक्य कधी होत नाही. न रडता आपण काय करायचं? मनापासून फक्त आपण श्रद्धांजली वाहण्याचा प्रयत्न करायचा. आपण जीवनामध्ये जेवढं पुण्य कमवलं त्याच्यात थोडासा पुण्याचा वाटा पुष्पामध्ये समर्पित करायचा आणि ते पुष्प जर आपण बाहेर त्याच्या दादांच्या प्रतिमेवरती टाकलं तर त्यांना तो पुण्याचा साठा तयार होईल. त्यांचा पुढचा जो प्रवास आहे ना, तो पुढचा प्रवास दोन्ही दाम्पत्याचा सुखाचा व्हावा एवढीच पांडुरंगांनी प्रार्थना करायची. देवा, असा का आमच्यावरती वैराकार करून ठेवला? एका क्षणामध्ये आमच्या घराचं होत्याचं नव्हतं झालं. आज या घरावरती शोककळा पसरली आहे. गेले एक वर्ष झाले या घराकडे पाहत नाही. गेले एक वर्ष झाले या माणसाच्या चेहऱ्यावरती आनंद नाही. अरे कुठलाही सण येऊ द्या, कुठलाही वार येऊ द्या, कुठल्याही घरामध्ये दुःखाचा क्षण असू द्या, रात्रंदिवस सुखाचा क्षण पाहण्याची गरजच कधी पडली नाही का? एक वर्षाचा दिवस असा गेला नाही ज्यानं सुनाची आठवण काढली नाही, ज्यानं मुलाची आठवण काढली नाही. का? पोटचं लेकरू जाणं इतकं सोपं नसतं दादा. दुसऱ्याची मुलगी आपल्या घरात आली ना, तिला सुद्धा लेकीप्रमाणे आम्ही जपलं. जी मुलगी आहे ना, ती मुलगी आहे, मग आमचीच मुलगी म्हणून आम्ही तुला सांभाळलं. जसं आमचं पोटचं लेकरू आहे तसं तुला सांभाळलं. मग क्षणार्धामध्ये तुम्ही निघून गेला आणि दुःख अनावर झाल्यानंतर या सुतार परिवार दुःख व्यक्त करत असताना एवढं दुःख अनावर झालं, एवढं दुःख अनावर झालं. मग सगळ्यात जास्त जर दुःख होत असेल तर 9 महिने 9 मासाचा गर्भ पोटामध्ये जिनं वाढवला, 3 वर्ष रक्तवीत दूध पाजलं आणि हातातोंडाशी आलेला घास माझ्या भगवंताने भरून नेला ना, त्या आईच्या मुखामधून आता वाणी बाहेर पडत नाही. समाजाकडे बघण्याकरता डोळ्याची पापणी लवत नाही का? त्या डोळ्यामधून सतत सतत अश्रू वाहतात आणि ती आई त्या मुलाला हाक मारण्याकरता सांगते, दादा गेले ते दिवस निघून जातील, भरपूर रात्री येतील दादा, भरपूर रात्री येतील रे, विको द्या थोडा, भरपूर रात्री येतील दादा, अनेक दिवस निघून जातील, पण तू दिसण्याकरता मला तयार होत नाही. दादा सांग ना, कुठल्या गावाला जाऊन बसला म्हणून तिथं तुला घ्यायला येऊ, कुठल्या रस्त्याने येशील म्हणून त्या रस्त्याकडे येऊन थांबेल. सांग ना दादा, अशा कुठल्या गावाला निघून गेला की ज्या गावाचा पत्ता आजपर्यंत आम्हाला माहिती नाही, तिथं सांग, तिथं आम्ही येऊ, भगवंताशी भांडण करू, पण आमच्या स्वप्नील दादाला आम्ही घरी घेऊन येऊ. अनावर दुःख झालेल्या त्या आईनं एका कवितेमधून आपलं दुःख व्यक्त करत असताना ती आई सांगते, कुठे गेला माझ्या बाळा मी रडते दाई दाई, येणार दादा मला झोप येत नाही, तळहाताचा पाळणा मी केला, नेत्र दिवाचा दिवा मी लाविला, तळहाताचा पाळणा मी केला, नेत्र दिवाचा दिवा मी लाविला, कुठ कुठ पाहते रे तुला तुझी आई, येणार दादा मला झोप येत नाही. तो बाप सांगतो, बाळा हातातोंडाशी आलेला घास माझा भगवंतानी हिरावून नेला रे, माझ्या बोटा धरून पाऊल टाकायला शिकला आणि क्षणार्धामध्ये माझं बोट सोडून इतक्या दूरच्या गावी निघून गेला ना. तो बाप दुःख व्यक्त करताना म्हणत असतो, बाप तुझा रे मी मनाचा रे भोळा, हिरवून नेला देवा माझा एक डोळा, बाप तुझा रे मी मनाचा रे भोळा, हिरवून नेला देवा माझा एक डोळा, कुठे कुठे पाहते रे तुला तुझी आई, येणार दादा मला झोप येत नाही. ती पाठची बहीण असणारी सांगती, दादा अरे अनेक सण येतील रे, लोकाचे भाऊ माझ्या घरामध्ये येतात, त्यांना ओवाळू वाटत नाही, त्यांना रक्षाबंधनाला राखी बांधू वाटत नाही, काय करू दादा? अरे एखादा सण आला तर पोटामध्ये गोळा निर्माण होतो का? अरे जे राखी बांधण्याकरता हात आहे तो हात माझ्या जीवनामधून निघून गेला. अरे अनेक जणांना राखी बांधल दादा, पण तो हात आता माझ्या समोर येत नाही. सांग ना किती तुला अंतकरणापासून हाक मारू म्हणजे तू ओवाळण्याकरता राखी बांधण्याकरता माझ्याकडे येईन. ती दुःख कानावर झालेली बहीण त्या भावाला हाक मारताना सांगते, गेले ते किती सण आली ती दिवाळी, बहीण तुझी रे मी कोणाला ववाळी. गेले ते किती सण आली ती दिवाळी, बहीण तुझी रे मी कोणाला ववाळी. कोण आणेल तुला पैठणीची साडी, येणार दादा मला झोप येत नाही. दादा अरे पाठचा भाऊ म्हणून खांद्याला खांदा लावून काम करण्याचं ठरवलं होतं रे. अरे सुखाची स्वप्न एवढी रंगवली होती, आपलं घर अधोगतीला न्यायचं नाही, पुढच्या पिढीला नेऊन पुढं कुठं तरी झेंडा लावायचा. म्हणून या सुतार परिवारानं भाऊ भावांना हाताची एक संगड करावी आणि क्षणार्धामध्ये दादाची संगत सोडली. आम्हाला वाटलं कुठं मागं राहिला म्हणून वळून पाहतो तो काय, अरे मागं आम्हाला काही दिसलं नाही, अदृश्य झाला, क्षणामध्ये कुठं निघून गेला. अरे आपण स्वप्न बघितलं सुखाचा संसार करून घर पुढे न्यायचं आणि शेवटच्या क्षणापर्यंत आई बापाला घराचं पंढरपूर करून आई बापाला हीच काशीन पंढरी दाखवायचं स्वप्न बघितलं. ते स्वप्न अधुरं सोडून गेलं. ह्या भावाला दुःख कानावर झालं आणि तो भाऊ भावाला सांगत असताना सांगतो, दादा इकडे मथुरा तिकडे काशी, माय बापाशी तू पंढरीला नेशी. इकडे मथुरा तिकडे काशी, माय बापाशी तू पंढरीला नेशी. कुठे कुठे शोधू तुला हे दादा, कुठे कुठे शोधू तुला, आता दिसत कसा नाही. येणार दादा मला झोप येत नाही. ज्ञानेश्वर माऊली,
ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.
तुकाराम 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 तुकाराम.